नमस्कार, आपण पाहता Jan Jagruti Live news, आवाज सर्वसामान्याचा. काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे यांची पूरग्रस्त गावांना भेट. दिनांक 20 ऑगस्ट रोजी माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे यांनी उमरखेड तालुक्यातील गावांना भेट देऊन पूरग्रस्त लोकांच्या घरात गेलेल्या पाण्याविषयी चौकशी केली. तसेच सध्या चालू असलेल्या जलविद्युत प्रकल्पाविषयी त्यांना लोकांनी प्रश्न विचारले असता आम्ही जनतेच्या सोबत आहोत असे ते म्हणाले. त्यांच्यासोबत तालुका अध्यक्ष दत्तराव शिंदे, तातू देशमुख, रामभाऊ देवसरकर, डॉक्टर संजय माने, अंबादास धुळे, धोंडबाराव माने, बंटी माने, पप्पू माने, अरविंद माने, अशोकराव माने, शेषराव माने इत्यादी काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते. सर, माझा पत्रकार या नात्याने तुम्हाला एक प्रश्न आहे. आज जलविद्युत प्रकल्पाची चर्चा फार जोरात सुरू आहे आमच्या इलाक्यामध्ये, तर विरोधक या नात्याने तुमचा त्याबद्दल काय उद्देश आहे?
नाही, याच्यामध्ये मला जे कळलं या संदर्भामध्ये, तर मी प्रत्येक गावच्याही जनतेला विचारलं की बा तुमची अशी काही मागणी आहे का की ते जलविद्युत प्रकल्प या ठिकाणी व्हावात म्हणून. पण लोकांचा उलट रोष दिसून आला की आमची मागणी नाही, उलट आमच्या जमिनी चांगल्या जमिनी जाऊन राहिल्यात, आम्ही त्या ठिकाणी विस्थापित होईल आणि त्यामध्ये फार चिंतेमध्ये सर्व या भागामधली जनता आहे. तर म्हटलं तुम्ही जर मागणी केली नाही तर मग कोणी मागणी केली? त्यांनी सांगितलं की आमच्या आमदारांनी आणि बाकी आजूबाजूच्या आमदारांनी ही मागणी केलेली आहे, परंतु या सगळ्यांची प्रचंड नाराजी आहे की अशा प्रकारचा प्रकल्प होऊ नये. आणि मी सर्वांशी चर्चा केल्यानंतरसुद्धा अशा प्रकारच्या भावना माझ्याकडे व्यक्त केल्या. आता त्याची नेमकी परिस्थिती काय आहे, मागच्या वेळेला अशाच प्रकारचा हा जलविद्युत प्रकल्प होण्याकरता तशा प्रकारे एक प्रस्ताव तयार झाला होता. पण आम्हाला ज्यावेळेला लोकांनी सांगितलं की आमचं प्रचंड नुकसान आहे, फार चांगली सुपीक अशी जमीन आहे, यवतमाळ जिल्ह्यामध्ये जमीन नाही इतकी चांगली जमीन आमची या ठिकाणी आहे, ओलिताखालील जमीन आहे, ऊस या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं होतो, हे सगळे इतके सुपीक जमीन असताना ते डुबवण्याच्या दृष्टिकोनातून जे काही प्रयत्न होत आहेत, मला तरी वाटतं की या जनमानसाच्या ज्या भावना आहेत त्या लक्षात घेतल्या पाहिजेत.
एकूणच कुठेतरी आमचा हे प्रकल्प करण्यासाठी, परत शेवटी कोणाकरता करतो हा प्रकल्प? आपण लोकांकरता करतो, शेतकऱ्यांकरता करतो. आणि त्यांच्यात जर भावना वेगळ्या असतील तर त्या भावनेची कदर झाली पाहिजे, लोकप्रतिनिधी जाणायला पाहिजे. नाही तर फक्त निवडून येण्यापुरतं आम्ही सगळं काही करतो आणि मग आतून कुठेतरी संगनमत इतर कोणी आमदारांशी करून आपल्या भागाचं नुकसान करायचं, हे सुद्धा बरोबर नाही आहे. आणि त्या दृष्टिकोनातून सर्व जनताही माझ्याकडे तक्रार केलेली आहे, निवेदनही तशा प्रकारचे गावागावामधून सरकारकडे जात आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार हा सरकारने केला पाहिजे.
विरोधक या नात्याने तुम्ही स्पष्ट विरोध करणार का?
नाही, यामध्ये जनतेच्या भावनेसोबत आम्ही आहोत. सुरुवातीला सांगितलं की या भागामधली जमीन अत्यंत सुपीक आहे, अत्यंत चांगल्या पद्धतीने उत्पन्न काढतात शेतकरी. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा सगळ्यात चांगली जमीन कुठे असेल तर इथे आहे. मग अशा जमिनी डुबवण्याचं काय, वेगळ्या प्रकारे त्याचं पाणी खालच्या लोकांना देता येत नाही का? बंधारे छोटे छोटे बांधूनसुद्धा पाणी मिळू शकते. आणि 18 आणि 20 मेगावॅट म्हणजे काही फार मोठे मेगावॅट होत नाही. 1900 मेगावॅटचा प्रकल्प कोयनामध्ये आहेत, एकच प्रकल्प एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. आणि 17-18 याचा प्रकल्प म्हणजे 1 मेगावॅट तयार करायला पॉवर प्रोजेक्टमधून जरी तयार करतो म्हटलं ते 5 ते 7 कोटी रुपये खर्च येतात. मग किती झाले त्याचे पैसे? जास्तीत जास्त तुम्ही कितीही म्हटलं तरी 7 दोन्ही जरी आपण 140 कोटी रुपये म्हटलं तर मग हे 2-2, 4-4, 5-5 हजार कोटी रुपयाचा खर्च करण्याची गरज का? कोणी हा विचार केलेला आहे? या संदर्भामध्ये जनता निश्चितच विचार करेल आणि जनतेच्या म्हणण्याप्रमाणे तशा प्रकारे त्या ठिकाणी निर्णय गव्हर्नमेंट घेईल अशा प्रकारची आशा आहे. नाही तर सर्व गावकऱ्यांनी आपलं मत जे आहे वरपर्यंत, शासनापर्यंत ते कळवण्याची व्यवस्था आपण करावी. आम्ही तुमच्यासोबत आहे. या भागामधले जे कार्यकर्ते आहेत काँग्रेसचे ते तुमच्यासोबत आहे, ही खात्री मी आपल्याला देतो.
धन्यवाद सर.